नमस्कार मित्रांनो, आत्ता काही अपडेट आलेलं आहे की pm kisan योजनाबद्दल जे काही तुम्हाला निधी मिळत होतं त्याचा एकोणीसावा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, ते कधी होणार ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता पंचवीस जानेवारीनंतर शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. पात्र शेतकऱ्यांनी माहिती एकोणीस जानेवारीपर्यंत मागवण्यात आली होती. यानंतर फेब्रुवारी महिन्यात राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता दिला जाणार आहे, असं कृषी विभागानं जाहीर केलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख लाभार्थीसह राज्यातील ब्याण्णव लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. यामध्ये एकोणीस लाखहून अधिक महिला शेतकरीसुद्धा समाविष्ट आहेत. सोलापूर जिल्ह्यातील चार हजार तीनशे सहासष्ट शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केले नाही, त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे. म्हणून जर तुम्ही पण ई के वाय सी केला नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आपण त्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तर ते तुम्ही बघू शकता. किंवा यापेक्षा एक चांगली गोष्ट आहे, तुम्ही सी एस सी सेंटरवरती जावा, तिथे तुम्ही ई के वाय सी आरामशीर करू शकता आणि लवकरात लवकर करून घ्या, नाही तर तुम्हालासुद्धा ये पुढचा जो येणार हप्ता आहे तो मिळणार नाही आहे. प्रधानमंत्री सन्मान निधी व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दरवर्षी बारा हजार रुपयापर्यंतचा लाभ मिळतो. यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी कमी होण्यास मदत होते. शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करून सन्मान निधी वापरचा जो योजना आहे त्या निधीचा फायदा घ्यावा. आणि तुम्हाला जर अशा प्रकारे माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या हातातून कोणतेही अपडेट निघून जाणार नाही. आम्ही शेतकरी आणि तुम्हाला जे गरजेचे व्हिडिओ आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.